महिलांचे हक्क न डावलता पुरुष हक्क संरक्षण कायदा व्हावा, धुळ्यात सत्ताविसाव्या राष्ट्रीय अधिवेशनातील सूर. गरताड विविध कार्यकारी सोसायटी चेअरमनपदी किसन काळू पाटील यांची बिनविरोध निवड. साई सेवा सुपर स्पेशालिटी व क्रिटिकल केअर सेंटर येथे हाडांच्या आजारावर मोफत रोगनिदान शिबिर संपन्न. आणि नंदाळे बुद्रुक विकासोस चेअरमनपदी धनराज पाटील तर व्हाईस चेअरमनपदी साहेबराव पाटीलांची बिनविरोध निवड. महिलांच्या संरक्षणासाठी अनेक कायदे आहेत, मात्र आजच्या घडीला पुरुषांच्या संरक्षणाच्या दृष्टीने एकही कायदा अस्तित्वात नाही. त्यामुळे पुरुषांची सुरक्षितता महत्त्वाची नाही का, असा प्रश्न उपस्थित करीत महिलांचे हक्क व अधिकारांना न डावलता पुरुष हक्क संरक्षण कायदा व्हावा असा सूर धुळ्यात पुरुष हक्क संरक्षण समितीच्या सत्तावीसाव्या राष्ट्रीय अधिवेशनात उमटला. कौटुंबिक अन्यायाविरुद्ध भारतातील पहिली नोंदणीकृत संस्था असलेल्या पुरुष हक्क संरक्षण समितीच्या वतीनं dhule शहरातील कल्याण भवन येथे अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर दरम्यान सत्ताविसाव्या राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अधिवेशनाचं उद्घाटन अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास झालटे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी mumbai उच्च न्यायालयातील ॲडव्होकेट रंजन राजकोर, dhule वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबा जोशी, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रभावती माळी, ज्येष्ठ विधिज्ञ advocate Anand Jagdev, advocate Pravin Kulkarni, advocate Premnath Pawar Nashik, Jalna जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व आभार प्रदर्शन अधिवेशनाचे मुख्य आयोजक तथा dhule जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे यांनी केलं. उद्घाटन सत्राचं सूत्रसंचालन सांगली येथील ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील यांनी केलं.
मी आपल्या सर्वांचं संयोजन असल्याशिवाय मी हा कार्यक्रम घेऊ शकत नव्हतो. आपण जे संयोजन दिलेलं आहे त्या संयोजनामुळेच मी हा कार्यक्रम आपल्या एक धुळेला घेतला आणि ते सत्तावीसवे राष्ट्रीय अधिवेशन आपण करत आहोत. मला या सत्तावीसव्या अधिवेशनाच्या निमित्तानं उद्या आपण सर्वांनी या ठिकाणी जास्तीत जास्त पीडित पुरुष, अन्यायग्रस्त पुरुष यांच्यावर झालेली आणि कुटुंब व्यवस्था जी विस्कळीत झालेली आहे ती कुटुंब व्यवस्था कशी वाचवता येईल यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी चर्चासत्रातून प्रयत्न करणार आहोत. याच पद्धतीने आपण या कार्यक्रमाला या ठिकाणी उद्घाटनाच्या सत्राला आपण इतक्या संख्येने हजर राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि उद्याच्या सत्राला आपण सर्वजण यावं असं मी या ठिकाणी बोलतो. आणि ॲडव्होकेट धर्मेंद्र चव्हाण यांच्या सूचनेप्रमाणे उद्याचे सगळे कार्यक्रम आणि डॉक्टर घाडगे सुनील घाडगे यांच्या सूचनेप्रमाणे सर्व कार्यक्रम होतील अशी आशा बाळगतो. आणि अध्यक्षीय भाषणांच्या अगोदर मी आभार मानलेले आहेत, त्याबद्दल मी आपला ऋण व्यक्त करतो आणि थांबतो या ठिकाणी.
आहे. आणि उद्यापासून वकील बनेला या पुरुष हक्क समितीच्या निमित्त जे सत्र आपले विशेष साहेबांनी त्यांच्या आयोजक समितीने केलेलं आहे, त्यांचे त्यांना शुभेच्छा देणे गरजेचं आहे. कारण की दरवर्षी वकिलांसाठी न काहीतरी उपक्रम जे राबवत असतात, त्यांच्यासोबत बाबा जोशी जे आहेत माजी अध्यक्ष आमचे, ते त्यांना सहकार्य करत असतात. त्याच्यामुळे सत्र सत्र सुरू झालेलं आहे आणि त्याचा फायदा हा उद्यापासून आमचे सर्व ज्युनियर वकील धुळ्याच्या नाव फायदा मिळणार आहे. त्यामुळे ही चांगली संधी विशेष साहेबांनी करून दिली आहे. तरी पुरुष हक्क समितीमध्ये हा जो आयोग आहे त्या आयोगाने प्रत्येक कोर्टामध्ये एक तर हे नेमून ज्या वैवाहिक स्त्री पुरुषांचे जे भांडणे होतात त्यांचं संचार कम्युनिकेशन स्पेशल करावं असे काय आयोगाने शासनाला जर हे केलं आणि ते जर प्रस्थापित झालं तर बरेच वैवाहिक खटले ते निकाली होतील. आणि आमच्या वकील मंडळीने सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त केसेस कशा मिट मिळवता येतील त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. त्याकरता आमचे अध्यक्ष आहेत त्यांनी धर्मेंद्र चव्हाण साहेब त्यांनी सुद्धा हा ते इथे आले तरी तीन दिवस तीन चार दिवस हे सर्व कार्यक्रम घडवून आणलेला आहे, म्हणून त्यांना शुभेच्छा देतो आणि आयोजक समितीला शुभेच्छा देतो आणि मी मग मी थांबतो.
गेल्या सदोतीस वर्षापासून वकिली करीत असताना अनेक प्रकारच्या केसेस या पुरुष आणि महिला अत्याचाराच्या मी हाताळलेल्या आहेत आणि या हाताळत असताना त्यावेळी एक वकील होण्याच्या आधी मी ज्या सामाजिक चळवळीमध्ये होतो त्या चळवळीतल्या अनेक केसेस हाताळलेल्या होत्या.
आणि ते बघितलेलं करून आणि त्या अनुभवाच्या जोरावर माझ्या वकिली व्यवसायातल्या जवळजवळ नव्वद नव्वद टक्के केसेस नव्वद टक्के केसेस या मी कॉम्प्रोमाइज केलेल्या आहेत. ज्या त्यातल्या बऱ्याचशा केसेस या प्रथम टप्प्यातच कॉम्प्रोमाइज केलेल्या आहेत आणि काही केसेस काउन्सिलिंग करून, मगाशी मॅडमने सांगितलं की चारशे अठ्ठ्याण्णव नंतर केसेस कॉम्प्रोमाइज होत नाही, पण चारशे अठ्ठ्याण्णव झाल्यानंतर देखील केसेस कॉम्प्रोमाइज केलेले आहेत. परंतु उर्वरित ज्या दहा टक्के केसेस आहेत त्याचा खडतर असा आलेला आहे आणि त्या टक्के केसमध्ये ही भूमिका आणि ताठर भूमिका त्या स्त्रीची राहिलेली आहे, हे मी स्वतः ऑब्झर्व केलेलं आहे. अगदी उदाहरण द्यायला गेलो तर एक दीड तासही कमी पडेल, परंतु एक निवडक काही उदाहरण देतो मी.
म्हणजे जास्त हे होतात. तर त्याचे तीनच उदाहरण देते मी की पुरुष देखील ॲडजस्टमेंट कशी करतात किंवा त्यांच्यावर अन्याय होत असताना ॲडजस्टमेंट करतात. अशा तीनच मी तुम्हाला माझ्या जीवनात जे आले आता तीनच उदाहरण देते. माझ्याकडे एक एम ए झालेली मुलगी होती, ए जे पी दाखल केली होती सर तिची मी, आणि तिचा ती बँकेत होती आणि तिचा अनएम्प्लॉईड होता. तर तिला त्यांनी वकील लावलेला होता, मी मुलीची वकील होती, एम ए झालेली ती मुलगी, तिला मुलं होते दोन. मी तिला समजवलं की तू काहीतरी चांगलं करू शकते एकत्र राहिली तर. मी तिला खूप समजवलं, तर तिने मला डायरेक्ट सांगितलं पटकन की मला उपदेश नका सांगू मॅडम, माझी केस चालवा फक्त तुम्ही आणि मी तुमचे उपदेश काही ऐकणार नाही. डबल ग्रॅज्युएट मुलगी आता ह्या पद्धतीने वागत असतं, त्याच्यामुळे आपण त्यांना कितपत सांगणार. मग मी तिला म्हटलं ठीक आहे. तिचा नवरा मला येऊन भेटला आणि मॅडम काय करायचं, मला तर मुलं मुलं आहेत माझे, तुम्ही कसं करणार? तर मी त्याला बोलले, हो म्हटलं ती मुलगी काय ऐकतच नाही, इगो आहे आणि ती न तुम्ही अनएम्प्लॉईड आहात आणि तुम्ही जॉब करत नाही, त्याच्यामुळे तिचा तो इगो आहे आणि ती नाही म्हणते. तर त्या पुरुषाने मला सांगितलं, मॅडम ती जे सांगेल ते मी ॲडजस्ट करायला तयार आहे, तुम्ही जे घेऊन गेलाल ते ॲडजस्ट करायला, मला संसार करायचा आहे माझ्या मुलांसाठी, मला तिच्याबरोबर संसार. आणि त्याने खरोखर त्यांनी मी तिला सांगितलं की तुझं ते सगळं ऐकणार आहे तर तू करशील का संसार? ती म्हणे हो मी करेल संसार. आणि तिने त्याने ते सगळं ऐकलं सर, आणि त्या माणसाने ते ॲडजस्ट केलं आणि त्यांनी तो संसार मांडला आणि आज त्यांचे दोघांची मुलं फॉरेनला आहेत. म्हणजे त्या मुलीने ऐकलं नाही, पण त्या माणसाने मी सांगितलं की तू सुरुवातीला सहा महिने तिचं हो म्हण, ती जे काय म्हणते ते हो म्हण, नंतर ते तुझं ऐकेल, थोडंसं तू तिचं ऐकून घे. तर त्याला ते खरं वाटलं आणि त्याने आज त्यांची दोघांची मुलं म्हणजे फॉरेन कंट्रीजमध्ये शिकतायत आणि चांगल्या, तेव्हा अगदी तीन तीन चार चार वर्षाचे होत आहेत सर ते, तर ते शिकतायत. तर ह्या या केसमध्ये सुद्धा त्या पुरुषाचं मन त्याने इतकं ॲडजस्ट केलं की मला सुद्धा वाईट वाटत होतं की बुवा हा माणूस इतका सरेंडर होऊन राहिला तरी या स्त्रीला काही वाटत नाही बुवा, तरी तिने ते हे केलं. आणि एक असं उदाहरण.
जे भारताचे राज्य आहेत त्याच्यामध्येच हा प्रकार आहे. भारताचे बरेच असे राज्य आहेत की मिझोरम, नागालँड, मेघालय किंवा मग तिबेट आणि भूतान बघितलं, तिथे पण डॉवरी ॲक्ट नाही आहे, कारण तिथे जो नवरा आहे तो लग्न करून बायकोच्या घरी जातो, बायको येत नाही नवऱ्याच्या घरी. अशा पद्धतीने तिथे ते रूल्स जे चालतात. आता इथे आपल्याकडे जे डॉवरी ॲक्ट आणि डॉवरी ॲक्ट म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव हा फेमस आहे. आता ते नवीन भारतीय न्याय संहिता जे आलेलं आहे त्याच्यामध्ये सेक्शन एटी फाय एटी सिक्समध्ये ते मोडतंय. पण आता हा जो डॉवरी ॲक्ट आहे किंवा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आहे, तर त्याचे मेन उद्दिष्ट काय आहे ती संकल्पनाच पूर्णपणे विसरली जाते. बऱ्याच वेळा त्या मॅ केसेस आपण दाखल करताना ती संकल्पना एक आहे उद्दिष्ट की तिला सुखाने संसार नांद नांदण्यासाठी हे कायदे बनवले गेले, असं नाही की तिचं घर मोडण्यासाठी. पण हे कायदे कधी वापरले जातात, ती घर सोडते आणि त्याच्यानंतर त्याचा उपयोग केला जातो की ती घर सोडून मग ती डोमेस्टिक व्हायलन्स दाखल करते. ती घरात राहताना डोमेस्टिक व्हायलन्स जर होत असेल तर ते त्या कायद्याचा ढाल म्हणून उपयोग करावा. ती एक तलवार म्हणून आहे की एक संरक्षण म्हणून तलवार आहे, पण ती एक संरक्षण म्हणून वापरली जात नाही मोस्ट ऑफ the cases. ती घर सोडल्यानंतर नवऱ्याकडनं कसे जास्तीत जास्त पैसे उघडले जावेत त्याच्यासाठी वापरला जातो. आता हा मेंटल क्रुअल्टी जे आपण म्हणतो डोमेस्टिक व्हायलन्स किंवा मेंटल क्रुअल्टी, तो स्पेशल कायदा जो केला गेलेला आहे डोमेस्टिक व्हायलन्समध्ये, तो मेंटल क्रुअल्टी का पुरुषांना होत नाही का? पुरुष म्हणजे काय दगड वगैरे आहे का? त्यांना मन नाही आहे का? भावना नाही आहे का? असा प्रकार आहे का? का फक्त स्त्रियांनाच मन असतं, भावना असतात आणि स्त्रिया नाजूक असतात म्हणून त्यांना मेंटल क्रुअल्टी होते, पुरुषांना मेंटल क्रुअल्टी नावाचा कुठला प्रकारच नसतो, असं काही आहे का?
एकोणतीस डिसेंबर रोजी एकूण आठ सत्रांमध्ये पुरुष हक्क संरक्षण या विषयाशी निगडीत विविध मुद्द्यांवर उहापोह करण्यात आला. यात प्रामुख्याने महिलांचे हक्क न डावलता पुरुष हक्क संरक्षण कायदा व्हावा असा सूर उमटला. स्त्रियांच्या हक्कांसाठी असलेले कायदे हे प्रामुख्याने त्यांच्या सुरक्षिततेसाठी आहेत, त्यामुळे त्यांचा ढालीप्रमाणे वापर झाला पाहिजे. परंतु आज वास्तव परिस्थिती पाहता महिला सुरक्षिततेसाठी असलेल्या कायद्यांचा ढालीऐवजी तलवारीप्रमाणे वापर केला जात आहे. यातून पुरुष वर्गावर अन्याय होत असल्याची खंत विविध प्रतिनिधी सत्रांमध्ये मांडण्यात आली.
कायद्यातील तरतुदींचा अन्यायाविरुद्ध लढताना न्याय मिळविण्यासाठी गैरवापर देखील केला जात असल्याने पुरुषांच्या पदरी निराशा आणि नुकसानच येतंय. प्रामुख्याने हे कलम चारशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत दाखल केसेसमध्ये मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. केवळ कायद्यातील तरतुदींमुळे निकाल पुरुषांच्या विरोधात जातात. यातून कायद्यानुसार स्त्रीला जरी न्याय मिळाला असला असं म्हटलं तर पुरुषांवर मात्र काही अंशी तरी हा निकाल अन्यायकारक ठरतो. समाजातील हे वास्तव चित्र बदलून पुरुषांनाही आपल्या हक्कांसाठी दाद मागता यावी म्हणून पुरुष हक्क संरक्षण कायदा तयार होण्याची नितांत गरज असल्याचं विविध प्रतिनिधी सत्रातील मनोगतांमधून अधोरेखित झालं. या अधिवेशनात एकूण आठ सत्र दिवसभरात पार पडले. त्यात कौटुंबिक नात्यांचा झालेला कलह व कुटुंब कसे वाचविता येईल, कौटुंबिक कायदे व पुरुषांचे हक्क, कौटुंबिक कायद्यात पुरुषांचं स्थान, कुटुंबातील सासू सुनेचं नातं, अन्यायग्रस्त कुटुंब व त्यात पुरुषांची झालेली वाताहत, अन्यायग्रस्त कुटुंबाला सल्ला व मार्गदर्शन, आता आली आहे कुटुंब व्यवस्था वाचविण्याची वेळ, अन्यायग्रस्त कुटुंबाला पडलेले प्रश्न, त्याला समितीमार्फत उत्तर, मार्गदर्शन, सल्ला या विषयांवर वक्त्यांनी आपली मते मांडली. त्यानंतर समारोप सत्र पार पडलं. अधिवेशन यशस्वीतेसाठी मुख्य आयोजक तथा dhule जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, मिलिंद बैसाने, प्राध्यापक डॉक्टर ललित संदानशिव, आनंद तायडे, उत्तमराव अवचार, ॲडव्होकेट कुणाल जाधव, गोविंद अहिरे, ईश्वर पवार, उमेश चौधरी, ॲडव्होकेट सुरेश पाडवी तसेच समितीचे पदाधिकारी आणि अधिवेशन आयोजन समिती सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
आलेला सरकारने आत्ताच एवढं म्हणजे राजकारणात पडायचं नाही, पण एवढा मोठ्या बहुमताने आले, लाडकी बहीण राबवून आले, लाडक्या भावावर आजपर्यंत कोणीच लक्ष दिलं नाही. उदाहरण देताना पण ती श्रीमंती असते पण भिकारडा तो असतो, हा जो फरक नेहमी आपल्याला करून दिलेला आहे. तर हा ही जी गॅप आहे विचारांमधली, ती ब्रिज करण्यासाठी महिला असो पुरुष असो सगळ्यांना मिळूनच जेंडर न्यूट्रल कायद्यांवर यावं लागेल, तेव्हाच जाऊन पुरुषांचा हक्क आणि त्यांच्या कौटुंबिक कायद्यामध्ये त्यांचं असलेलं स्थान भक्कम होईल. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगेल, जो मी ज्याच्यापासून सुरुवात केली का विषय बायगॅमीचा होता, बहुविवाहांचा होता, तो कधी बायअँड्रीवर आला. तीन शब्द आहेत इंग्लिशमध्ये, बायगॅमी, बायअँड्री आणि बायजिनी. बायगॅमीचा अर्थ असा होतो की एकापेक्षा अधिक विवाह, बाय अँड्रीचा विषय असा होतो एकापेक्षा अधिक पुरुषाशी विवाह, आणि बाय जिनीचा अर्थ असा असतो एकापेक्षा अधिक महिलेशी विवाह. कायद्यामध्ये कुठेच बायजिनी शब्द नाही आहे, पण आजपर्यंत पुरुषांनी द्विभार्या प्रतिबंधक कायद्यावर स्वतःला लांछन लावून घेतलं, कुठलाही पुरुष जमिनीवर आला नाही. एकापेक्षा अधिक विवाह करण्याला स्त्री खूप रेअर उदाहरण आहे, मी त्याच्यात जाणार नाही, पण कुठल्या पुरुषाने विरोध केला नाही त्याच्यावर एवढा मोठा कलंक आयुष्याचा लागलेला असताना. तर एक गोष्ट नक्की सांगेल की जेव्हा त्या पुरुषाला हक्क मिळेल ना, जेव्हा बाबासाहेब होतील ना, रमाईंना त्यांचा हक्क नक्की मिळणार आहे. जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले होतील ना, सावित्रीबाईंचा हक्क नक्की मिळणार आहे. जेव्हा मारुतीचं नाव घेतलं जाईल ना, अंजनी मातेचं नाव नक्की घेतलं जाणार आहे. आणि जेव्हा रामाचं, पुरुषोत्तमाचं नाव घेतलं जाईल, तेव्हा कौशल्याचा पुत्र राम असंच घेतलं जाईल. त्याच्यामुळे पुरुषांचा हक्क ही पुरुषांच्या जबाबदारीसोबत येते. पुरुषांनी जबाबदारी घेतली, त्यांना थोडासा हक्कही द्या. ही शेवटची आपल्यासमोर माझं मनोगत व्यक्त करून.
नाव आहे सिंहगर्जना. आता खूप झाला पुरुषांच्यावर अत्याचार, आता खूप झाला पुरुषांच्यावर अत्याचार, तोंड दाबून बुक्क्यांचा मार, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. आत्तापर्यंत प्रतिष्ठेपायी होती झाकली मूठ सव्वा लाखाची, आत्तापर्यंत प्रतिष्ठेपायी होती झाकली मूठ सव्वा लाखाची. आता प्रतिष्ठाच राहिली नाही तर झाकली मूठ काय कामाची? आता प्रतिष्ठाच राहिली नाही तर झाकली मूठ काय कामाची? एखादी बायको एखाद्या पुरुषाला अक्षरशः रस्त्याला आणते, त्याच्या आबरू काढते, त्याला पैशानं लुटते, त्याला सगळं करते, कारण त्या पुरुषाला ती प्रतिष्ठा नावाची गोष्टच राहत नाही. आता निधड्या छातीने मग असा पुरुष काय करतो, त्याला आव्हान आहे माझं. आता निधड्या छातीने सामना करायचा आहे. जेव्हा प्रकरण कोर्टात जातं, जेव्हा समाजात बाहेर जातं, जेव्हा चौकटीच्या बाहेर जातं, तेव्हा त्या पुरुषाने कसं वागलं पाहिजे? आता निधड्या छातीने सामना करायचा आहे, पाठीत खुपसलेला खंजीर आपणच कापून काढायचा आहे. म्हणजे विश्वासघात जेव्हा एखाद्या ठिकाणी होतो, अनैतिक संबंधातून होऊन दे, आर्थिक फसवणूक होऊन दे, एखादा जवळचा व्यक्ती फसवणूक करून दे, तेव्हा अशा बाहेरच्या व्यक्तीची तुम्ही मदत मागू नका. तुमच्यात हिंमत आहे ना, तुम्हीच तो पाठीचा खंजीर काढा. म्हणून आता आपल्या संस्थेबद्दल, पुरुषांनी पुरुषांसाठी स्थापन केली आहे संघटना, पुरुषांनी पुरुषांसाठी स्थापन केली आहे संघटना, क्रूर चारित्र्यहीन स्त्रियांचा बिमोड करण्यासाठी, क्रूर चारित्र्यहीन स्त्रियांचा बिमोड करण्यासाठी करूया पुन्हा एकदा सिंहगर्जना, करूया पुन्हा एकदा सिंहगर्जना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील गरताड येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता dhule तालुका उपनिबंधक कार्यालय येथे dhule तालुका उपनिबंधक यांच्या मार्गदर्शनात पार पडली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून अमोल एंडाईत यांनी काम पाहिलं, तर त्यांना सहकारी सचिव सुनील खैरनार यांचं सहकार्य लाभलं. गरताड येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमन पदासाठी किसन काळू पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. त्यांना सूचक म्हणून किरण गुलाबराव पाटील माजी चेअरमन, अनुमोदक म्हणून रामदास बळीराम पाटील हे होते.
त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यावेळी संचालक श्रीमती इंदुबाई पाटील, किरण पाटील, गोपीचंद पाटील, रामदास पाटील, श्रीमती मोतनबाई रावण पाटील, दिलीप पाटील, नारायण पाटील, किशोर पाटील, छोटू पाटील, कैलास पाटील, दयाराम पवार आणि संचालक मंडळासह रमेश पाटील, माजी सरपंच राजीव पाटील, सरपंच मारुती पाटील, बापू पाटील, रावण पाटील, भाईदास पाटील, मुन्ना पवार आदी उपस्थित होते.
गरताड गावाची विकास सोसायटीची इलेक्शन असल्यामुळे बिनविरोध निवड झालेली आहे. किसन काडू पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. विकास सोसायटीत बीजेपीचं बहुमत आहे. आमचं bjp रामदादा भक्त आहेत आम्ही. एवढं बोलून आमचं विषय खास सर्व नेत आहेत. वाय चेअरमन आपले इंदुबाई इंदुबाई निंबा पाटील यांची बिनविरोध निवड झालेली.
फक्त चेअरमन.
पहिल्यापासून तेच उमेद सोसायटीचे वाय चेअरमन आहेत आमचे. व आता किशन काडू पाटील हे चेअरमन झालेले आहेत. किरण गुलाबराव पाटील यांनी राजीनामा दिलेला होता, त्यानंतर किशन काडू पाटील हे चेअरमन झालेले आहेत. दादा दोन वर्षासाठी आहेत.
मान्य जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था dhule यांच्याकडील आदेशानुसार गरताड विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित गरताड या संस्थेच्या चेअरमन पदासाठी मी अमोल पंडित यांना प्राधिकृत करण्यात आले. सदर निवडणूक आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्य उपनिबंधक कार्यालय सहकारी धुळे इथे आयोजित करण्यात आली. सदर निवडणुकीत बारा संचालक पैकी अकरा संचालक उपस्थित होते. सदर चेअरमन निवडणुकीसाठी पाटील किसन काळू यांनी एकमेव अर्ज भरला. त्यांना सूचक म्हणून पाटील किरण गुलाबराव आणि अनुमोदक म्हणून पाटील रामदास बळीराम हे होते. हे पाटील किसन काळू यांचे एकमेव फॉर्म असल्यामुळे त्यांना चेअरमन म्हणून एक निर्वाध घोषित करण्यात आले आणि सभा संपवण्यात आली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोडवरील मिशन कंपाऊंड येथील सेवा सुपर स्पेशालिटी व क्रिटिकल केअर सेंटर येथे मोफत हाडांच्या आजारांवर उपचार रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात प्रामुख्याने M B B S orthopaedic doctor Piyush Vasaikar या तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत हाडांच्या आजारांवर शिबिरात तपासण्या करून मार्गदर्शन करण्यात आलं. शिबिरात प्रामुख्याने गुडघेदुखी, खुबा, खांदा संबंधित आजार, दुर्बिणीद्वारे सांधा परीक्षण व सांध्यांच्या आतील स्नायूमध्ये लिगामेंटचे वेगवेगळे आजार, कृत्रिम सांधेरोपण इत्यादींवर मोफत रोगनिदान करण्यात आलं. हाडांच्या आजारांची व्याधी असलेल्या नागरिक रुग्णांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. शिबिरासाठी M B B S orthopaedic तज्ज्ञ doctor Piyush Vasaikar, doctor Arjun Marathe, Mahesh Mahajan, Rajendra Dare, brother Yasin Ansari, सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांनी शिबिरासाठी अथक परिश्रम घेतले.
नमस्कार, मी doctor Piyush Vasaikar, consultant orthopaedic surgeon, Seva hospital, Dhule. आज एकोणतीस तारीख एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सेवा हॉस्पिटल येथे गुडघे आणि खांदा याच्या आजारांवरील एक मोफत शिबिर आहे. गुडघे आणि खांद्यावरील जेवढे काही आजार आहेत त्याची तपासणी इथं केली जाईल आणि जसं जसे डायग्नोसिस होतील त्या पद्धतीने त्याचा उपचार सांगण्यात येईल. तर माझं धुळेकरांना व इतर सर्वांना आवाहन आहे की या मोफत शिबिराचा पुरेपूर लाभ उठावा आणि सेवा हॉस्पिटलला यावे. यापुढे असे विभिन्न शिबिर आपण नागरिकांच्या ला फायद्यासाठी व त्यांना लाभ घेता यावा याच्यासाठी आपण पुढं कंडक्ट करू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील नंदाळे बुद्रुक येथील विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजता तालुका उपनिबंधक कार्यालय आवारात जिल्हा उपनिबंधक यांच्या मार्गदर्शनात पार पडली. यावेळेस निवडणूक अधिकारी म्हणून अमोल एंडाईत यांनी कामकाज पाहिलं. त्यांना सचिव ओंकार नवघरे यांचं सहकार्य लाभलं. या निवडणुकीसाठी बोरी परिसरातील दमदार नेतृत्व बाळासाहेब ram_bhadane यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच राष्ट्रवादी congres sharad_pawar गटाचं देखील सहकार्य मिळालं. या निवडणुकीत चेअरमनपदी sharad_pawar गटाचे तालुका अध्यक्ष धनराज पाटील यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी साहेबराव पाटील यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी संचालक संजय पाटील, संजय वाल्मिक वाघ, श्रीमती वत्सलाबाई दिनकर पाटील, अमोल पाटील, गुलाब पाटील आणि संचालक मंडळ उपस्थित होते.
आज माननीय P D R office Dhule या ठिकाणी नंदाळे बुद्रुक आई मनुदेवी विविध कार्यकारी सहसेवा सोसायटी यांची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड संपन्न झाली. सालाबादाप्रमाणे पा पंचवार्षिकच्या पाच वर्षांमध्ये प्रत्येक वर्षाला एक चेअर एक चेअरमनची नवीन निवड केली जाते. त्याप्रमाणे मागील वर्षी श्री साहेबराव निंबा पाटील आणि धनराज विश्वनाथ पाटील, साहेबराव निंबा पाटील चेअरमन, व्हाईस चेअरमनपदी धनराज विश्वनाथ पाटील. त्याचप्रमाणे यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये नंदाळे बुद्रुक विविध कार्यकारी सहसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी धनराज विश्वनाथ पाटील यांची निवड करण्यात आली आणि व्हाईस चेअरमनपदी साहेबराव निंबा पाटील यांची निवड करण्यात आली. ही निवडणूक बोरी परिस परिसरातील नेते, बोरी परिसरातील बोरी परिसराचे भाग्यविधाते आदरणीय बाळासाहेब ram_bhadane यांच्या नेतृत्वाखाली पार पडले.
या निवडणुकी निवडणुकीसंदर्भात मी सगळ्यांना शुभेच्छा देतो बाळासाहेब भदाणे यांच्या वतीने आणि विविध कार्यकारी सहसेवा सोसायटीचे सर्व सहकारी मित्र आणि डायरेक्टर यांच्या वतीने मी नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नवनिर्वाचित चेअरमन श्री धनराज विश्वनाथ पाटील हे राष्ट्रवादी congres पक्षाचे sharad_pawar गटाचे तालुका तालुका उपाध्यक्ष आहेत. म्हणून राष्ट्रवादी congres पक्षाच्या वतीने देखील मी त्यांचं अभिनंदन करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.